Good morning, स्वागत आहे सर्वांचं आजच्या नवीन भागामध्ये. stomotities अल्सरेटिव्ह, तोंड येण्याची कारणे, कुपोषण, आहारदोष किंवा चुकीची आहारपद्धती आणि जीवनशैली, जीवनसत्व नायसिन, रायबोफ्लेविन, फोलेट ॲसिड, जीवनसत्व सायनोकोबालामिनच्या कमतरता, दात, जीभ, हिरड्या आणि तोंडाची पुरेशी स्वच्छता नसणे, दीर्घकाळ अँटीबायोटिक औषधाचे सेवन करणे, कॅन्सरच्या औषधाचा दुष्परिणाम होणे, तंबाखू, दारू, गुटखा याचं अतिसेवन करणे, मानसिक ताणतणाव, अपुरी झोप, अतिमसालेदार तिखट अन्नपदार्थाचे सेवन करणे, कमी प्रतिकारशक्ती, जीवनसत्वाची कमतरता, वारंवार टूथपेस्ट बदलणे. कधीकधी काही स्त्रियांना मासिक पाळीपूर्वी देखील तोंड येते, पण ते मर्यादित काळासाठी असतं. Thanks for watching.